सोमवारी 17 फेब्रुवारी रात्री 10:30 वाजता.
17 फेब्रुवारीला 10:30 वाजता.
काय आहे बाबा, 10:30 वाजता काय आहे?
काय होणार आहे?
तुम्ही माझी काळजी नेहमीच घेत असता, मला माहिती आहे. मी तुला
हा.
जपणार आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. लवकरच झी मराठी पुन्हा एकदा आपल्यासाठी एक नवीन मालिका घेऊन येते, जिचं नाव आहे tula japnar aahe. आणि या मालिकेत एक खूपच महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे मीरा आणि तिच्यासोबत तिचे बाबा असणार आहेत. ते दोघंही आज गप्पा मारण्यासाठी आपल्यासोबत आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही?
धन्यवाद.
मस्त मस्त, नमस्कार.
मस्त मजेत.
बरं, नवीन मालिका सुरू होते. आज प्रेस मीटही झाली, खूप व्हिडिओ समोर आले, फोटोज आले, प्रोमोज आले. यानंतर आता फायनली एक टप्पा राहिलाय. 17 तारखेपासून मालिका सुरू होते. काय फिलिंग आहे?
खरं तर खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच. त्याचबरोबर ही सिरियल एक वेगळी VFX आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येते. त्यामुळे प्रेक्षकांना बघायला खूपच मजा येणार आहे आणि एक सिरियल बघताना पण एक वेगळाच माहोल बनणार आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की खूप प्रेक्षकसुद्धा इन होतील. बाबा, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला?
किती वर्ष काम केलं ना आणि किती प्रयोग केले ना, तरी प्रत्येक एंट्रीच्या आधी पोटात गोळाच असतो.
हो.
सो कितीही सिरियल ही असली तरी ते थ्रिल आहे, एक्साइटमेंट आहे की कशा पद्धतीने हे कथानक रिसीव्ह केलं जाईल, आपलं कॅरेक्टर लोकांना आवडेल, काय रिॲक्शन्स येतील. तर ते प्रत्येक वेळी जे प्रोजेक्टच्या बाबतीत असतं तेच याही वेळी आहे. खूप उत्सुक आहोत आम्ही.
बरं, एक वेगळा लूक म्हणता येईल. एंट्री सुद्धा तुमची वेगळी झाली आणि त्यानंतर असं सहज बघता येत नाही मालिकेच्या ह्याच्यात. तर तुम्हाला हा लूक करताना किती वेळ लागला किंवा कसं जमतंय हे सगळं जुळून कसं येतंय?
आमचे मेकअप दादा आहेत पंकज आणि झीची क्रिएटिव्ह टीम यांनी हा डिझाईन केलेला लुक आहे.
हो. हं.
मला स्वतःला तो खूप आवडला. कुठलाही लुक डिझाईन करताना त्याचे वेगवेगळे रेफरन्सेस असतात, त्यावर काम केलं जातं.
हं. हं.
या लुकसाठी ट्रायल म्हणून आम्ही किमान डझनभर वेळा तरी भेटलो असू आणि परम्युटेशन कॉम्बिनेशन वेगवेगळी केली असतील.
हं.
खूप त्यावर कष्ट घेतलेले आहेत. कॉस्ट्युम डिपार्टमेंटने खूप संपदाने कष्ट घेतलेले आहेत आणि या सगळ्यातनं मग तो फायनल लुक तयार होतो. तो सध्या करायला 1 ते 1.5 तास लागतो, काढायला 1 तास लागतो.
हं. हो.
पण कालांतराने तो वेळ कमी होत जाईल, कारण तेवढी सफाई सगळ्या तांत्रिक अंगांची वाढत जाते, टेक्निकल डिपार्टमेंटची वाढत जाते, ॲक्टर कम्फर्टेबल होत जातो. सो मजा आहे अशा पद्धतीचा वेगळा लुक करून काम करायला.
तू काय सांगशील तुझ्या लूक?
माझा लूक एकदमच मी कोकणात राहणारी अशी मुलगी दाखवलेली आहे आणि सिम्पल अँड सोबर असा माझा लूक आहे. आणि त्याच्यामध्ये मीरा ही ओढणीचा फार वापर करते आणि जे आजकाल आपल्याला फारसं दिसत नाही की फॅशनमध्ये, ट्रेंडमध्ये आपण फारशी ओढणी वापरत नाही, तेवढं तिला महत्त्व नाही आहे.
हो.
सो ही मीरा ओढणीचा खूप जास्त वापर करते आणि मला असं वाटतं की हे परत एकदा काहीतरी नव्याने यंग जनरेशनला घेण्यासारखं खूपच आहे. आणि एक सिम्पल सोबर, एक सिम्प्लिसिटी असून जो लुक केला जातो आजकाल आपण म्हणतो, हा तसा एकदम सिम्पल गावाकडचा लुक.
आणि तो खूपच सुंदर आहे. मालिकेत बघायला गेलं तर आई म्हणते की तुला जपणार आहे आणि तिच्या आधारावर ही पूर्ण सिरियल आहे. स्वतःच्या आईबद्दल असं जर म्हणायचं झालं तर त्यांच्या आठवणीबद्दल एखादी गोष्ट सांगायची असेल तर ती काय असेल?
सगळ्यात मोठी गोष्ट तर मला हेच वाटतं की आई, प्रत्येकाची आई नेहमी मुलाच्या पाठीशी असते आणि या इंडस्ट्रीत येण्यामागे पण माझ्या आईबाबांचं खूप कष्ट आहे. मी ऑडिशन्स देत असताना, माझे नवीन नवीन सिरियल्स येत असताना माझी आई नेहमी माझ्यासोबत सेटवर असायची आणि तिच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकले किंवा इतकं कॉन्फिडेंटली काम करू शकले. माझे आई-बाबा माझ्या नेहमी सोबत असतात. सो मला म्हणायचं आहे की आई-बाबा आपल्या मुलांसाठीच सगळं करत असतात, त्यांच्यासाठी कष्ट घेत असतात आणि मुलं कितीही वरती गेली तरी त्याच्या मागे त्यांच्या आईबाबांचंच कष्ट आणि मेहनत असते.
हां.
आईवडिलांच्या आणि गुरुच्या आशीर्वादाशिवाय काही शक्यच नाही. म्हणजे कुठलेही आई वडील असोत, कुठल्याही परिस्थितीतले असोत, शिकलेले असोत नसोत, ते आपल्या मुलांचं भलंच चिंतित असतात. आता माझ्या आईच्या बाबतीतली आठवण विचारशील तर आता माझी आई हयात नाही आहे, पण मी जेव्हा लहानपणी नाटकात काम करायला सुरुवात केली आणि जेव्हा कौतुक मिळायला लागलं तेव्हा नाटक संपल्यानंतर त्या मेकअप सकट मी बाहेर धावायचा प्रेक्षकांना भेटायला. त्यावेळी आई मला पकडून न्यायची आणि खोबरेल तेल लावून तो रंग चेहऱ्याचा काढायला लावायची. ती मला त्यावेळी असं समजावून सांगायची की रंग काढून बाहेर जावं, नाहीतर पात्र तुमच्या डोक्यात स्वार होतं आणि तुम्ही ते घेऊन पुढे जाता. मला ते थोडंसं खोटं वाटायचं, गमतीशीर वाटायचं.
हां.
नंतर मला त्यातला काय जो मतितार्थ आहे तो कळला की नटाने आपली भूमिका केल्यानंतर, पडदा पडल्यानंतर ते तिथेच ठेवून गेलं पाहिजे आणि नॉर्मल माणसासारखं जगलं पाहिजे.
हो, हो.
तुम्ही तुमचं कॅरेक्टर कॅरी करायला लागलात तर आयुष्यात गोंधळ होतो आणि आयुष्य जर भूमिकेत आणलं तर आणखीन जास्त गोंधळ होतो. त्यामुळे आईच्या बाबतीतली ही आठवण मला सांगता येईल की तिने जो धडा घालून दिला की परफॉर्मन्स संपला की रंग उतरवा आणि नॉर्मल जगा, तो फार आजही मला उपयोगी पडतो.
तो हो. तेच म्हणजे ही टॅगलाईनच अशी आहे ना की आई नसणार आहे पण तरीही तुला जपणार आहे, आणि ते प्रत्येकाच्याच आईच्या बाबतीत मला वाटतं होत असेल. एखादं अंगाई गीत वगैरे असं काही लक्षात आहे का त्यावेळेच त्या आईने गायलेलं आपल्यासाठी असो, किंवा आता आपण बघतो ना की आई कोणत्या मुलासाठी तिच्या गाते वगैरे असं काही, थोडीशी लाईन होऊन जाईल.
माझी आई आणि बाबा दोघेही मी लहान असताना निजरे निज बाळा म्हणून एक आहे अंगाई, खूप जुनी आहे ती, तेव्हाच्या काळातली असेल.
हां. हं.
बाबा तुम्हाला मे बी माहीत असेल की.
आता काय झालं माहितीये, अंगाई गीतं खूप ऐकली आहेत, पण सगळी सुपरसीड केली या गाण्याने, या अंगाईने.
हं.
त्यामुळे सध्या तीच ट्यून, तीच धून डोक्यामध्ये पक्की बसलेली
चालणार आहे. हो.
बरोबर बरोबर.
आहे. <laughs>
बरं, मग जाता जाता 2 ओळी होऊन जातील?
शब्द शब्दांच्यात नको जाऊया आपण, कारण <laughs> आम्ही तसे पट्टीचे गायक नाही आहोत, पण आपण धून पकडू शकतो ती, नाही का?
येस. हां.
Thank you.
तुमच्या दोघांचं ट्युनिंग एवढं चांगलं दिसतंय, नक्कीच ते पडद्यावर सुद्धा खूप चांगलं आणि उत्तम पद्धतीने येणार आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.